हळूहळू हळूहळू धडपडायला लागलो. अगोदर हरिपाठ वाचायला लागलो, पण नुसतंच वाचत होतो. मग मला कळलं की किसन महाराज साखरेचं हरिपाठाचं पुस्तक मिळतं छोटं अर्थासहित, ते आणलं. मग वाचायला लागलो, बाबांचं कॉन्टॅक्ट वाढायला लागलो. तर बाबांचा माझा 10 वर्षाचा कॉन्टॅक्ट आहे. किती वर्षाचं?
10.
10 वर्ष.
अनुग्रह मिळाल्यापासून ते
अनुग्रह झाल्यापासून बाबांनी मला पुढं कामाला लावलं. त्यामुळं कुचकुच झाली संप्रदायामध्ये, हे येड्याला कसं काय बाबांनी सांगितलं. आणि आता फक्त ह्या येड्याचंच काम चाललंय. बाबांनी प्रबोधाला बसवून घेतलं नव्हतं, पण माऊली, नाथ महाराज, शंकर, गौतम बुद्ध, महावीर एकच स्टेप दाखवली. मग आपल्याला दोन घटना घडल्या. बाबांनी असं बसवून घेतलं तर असं होते, मग हे काय? मग इकडं माऊली म्हणते भावी बिन देव न कळे निसंदेह, इकडं म्हणते समाधी हरीची. मग माऊली समाधी कुठे चिंतनात झाली, हे काय या सुरू झालं बाबा. आपलं करंट लागायला लागला, बसायला लागलो, प्रकाश पडला, बाबांचं येड लागलं. बाबा आले की मी बधीर असायचो. बाबा आले तर मी भेटलो ना असं कधीच नाही, दांडीच. म्हणजे माझ्या प्रामाणिकपणामुळं मला त्यांनी कामाला लावलं. की लोकात कुचकुच सुरू झाली, कारण लोक फार कार्यक्रम करत होते, मी नुसतं ऐकत होतो, पण स्थिती माझी थांबत नव्हती. अनुग्रहाची आणि प्रबोधाची. ज्यावेळेला बाबांनी कामाला लावलं, लोकांची कुचकुच सुरू झाली संप्रदायामध्ये, हे येड्याला कसं काय सांगितलं. आता ज्याला येडे म्हणत होते आता त्या फक्त येड्याचंच काम चालू आहे, बाकी सगळे झोपले, मानापणात प्रतिष्ठेत अडकले, ह्याच्या मागे लागले. मी अजून माझा रस्ता सोडलेला नाही, कुणाला लाचार नाही. आणि ही जी श्रद्धा आहे माझी, म्हणून ही जागा घेतली आणि हे बांधकाम उभं केलंय. असंच मंदिर इकडं आळंदीमध्ये झाले, माझं योगदान एकही मोडू शकणार नाही, एवढी अमाऊंट मिळून गेलेली आहे तिथं.
ही पण काम जोरात जात चाललंय.
हा का जोरात झालं, ही माझ्या कष्टाची फळं आहेत.
काम जोरात झालंय.
मी कुणाला तुम्ही किती देणार अजून कुणाला बोललो नाही. आणि जर तुम्हाला कुणाला वाटलं असतं तर त्याला माझ्याकडे घेऊन या.
मातानीच माणसं.
त्याची फळं आहेत काका माझ्या इमानदारीची. ज्या वेळेला मला वाटलं काय आपल्या साधूक लोकांना सांगितलं, मला फक्त बाबांचं एवढं मंदिर बांधायचं होतं, ती एवढी मोठी बिल्डिंग झाली, डबल मजली झाली, मलाही कळून दिलं नाही ती. अजून काय पाहिजे? आणि अजूनही मी निष्ठेने, मी आता लय उड्या मारायला पाहिजे होत्या, पण मी अजून कुठेतरी कोपऱ्यातच आहे. डामडावलात प्रसिद्धीच्या मागं मला लय अक्कल आली, कधीच नाही, कधीच नाही. तुम्हाला कुठं वाटलं का? हा बरं, आता हे महिला मंडळ बिंदास अंगावर येते, कारण काय? याला शास्त्र बोलतंय, तुका म्हणे अंगी व्हावी ते आपण, तरीच हे महिमा न कळू दे.
तरीच कळू
ओळखीला हरी साठविला भेदाभेद भ्रम, म्हणून महिला जवळ येते.
पोटी अमंगळ.
शंकाच राहिली नाही, शंका ती पळाली गोकुळा बाहेर. सगळं मांडले शास्त्रानं, नुसतं वाचत नाही बसलो आणि कार्यक्रमाच्या नादाला लागलो नाही का? अरे आयुष्य गेलं कार्यक्रम ऐकून कळलं होतं काय? आणि लोकांना आता पटत नाही, आपण किती चुना घालून सांगितलं तरी बुवा नवीन वेगळंच सांगतोय, आता काय करायचं? थोडंसं लक्षात घ्यायचा विषय काका. आणि म्हणून मी शांत स्थिर राहिलोय, डामडावलाच नाही आणि कार्यक्रमही करत नाही. मला पोपटपंची करायची नाही. आणि जे आता माझ्या हातून होतंय ते कुणाच्या वाट्याला नाही, हे कुणाच्या वाट्याला आहे काका? मग असलं भाग्य आपल्या वाट्याला आले, कीर्तन प्रवचन कशासाठी? आणि जे कीर्तन प्रवचन करतात त्यांची किती लोक आहेत अशी, काय कळलं त्या लोकांना? म्हणून गप्प आहे. आज कुठं आकडा गेलाय बोलण्याच्या पलीकडे माझं रेकॉर्डच, तुमची तारीख लिहून घेतलेली मी नाम घेताना माझ्या रेकॉर्डला आहे, माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे. मी तारीख तुमचं नाव लिहून घेतल्याशिवाय अनुग्रह देत नाही. क्वचित एखादं कुठं फसला असेल तर गॅरंटी नाही, पण नाहीच शक्यतो. असा विषय आहे. मला कार्य करायचंय, कार्यक्रम नाही. आज आतापर्यंत आयुष्य गेलं कार्यक्रम ऐकून, कळलं काय? काय कळलं? आता जो तुम्हाला रस्ता मिळाला, ज्याच्यासाठी ग्रंथ पुराण 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण कुणाला गातात?
हरीच.
कोण कोण हरी,
एक हरी आत्मा.
कुठे हे
तैसा हृदयामध्ये
तुझं आहे तुझं पाशी. मग आतापर्यंत ऐकत आलो, काय समजलं? कीर्तन ऐकली, प्रवचन ऐकली, सगळं केलं, समजलं काय? ग्रंथ वाचतो का 12 घडी वाचतोय? नक्की काय? किती वाचत बसला तरी उपयोग? मग ग्रंथाचा विषय काय? जीव परमात्म्याचा ऐक्य, फल संसार दुःखाची निवृत्ती, परमानंद सुखाची प्राप्ती. पहिला नाम अनुग्रह त्यासाठी. आणि दुसरा विषय जो आहे प्रबोधाचा, काय मरताना आधी जाती वाचा मग जातो जीव, राम कधी म्हणणार, त्यासाठी आहे. पण मी गडबड करत नाही. शेताची मशागत जेवढी चांगली तेवढं पीक जोमात. आपण शेतकरी मंडळी, तुम्ही जेवढं जाडून लुटून बोला बोला,
नाही नाही आता.
आपण रोज जाडून लुटून घेतो कशासाठी?
स्वच्छ.
स्वच्छता राहावी, किरकचरा निघून जावं. आंघोळ का करतो? नाही केली तर नाही चालायचं का? आले का लक्षात? शास्त्र बोलते जेथे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काय. मग पहिला विषय चित्तशुद्धीचा आहे. मग बोध म्हणजे काय? करोनी प्रबोध संत पार उतरले. म्हणून मी पोपटपंची का करत नाही? तर तो म्हणजे तिकडे केलं मग आमच्याकडे का नाही? हा कुठाना नको. मग तिथं द्वैत तयार होणार, तिकडे जाते तर बाबा आमच्याकडे येत नाही, झाला कुठाना. म्हणून तोंड बंद करून ठेव. कारण पहिलं मी बघतोय बाबांच्या बरोबर फिरलोय, काही गोष्टी कानावर आहे, म्हणून मऊ धरून मऊ धरून तुम्हाला रस्ता दाखवलाय. बाबांनी प्रबोधाला बसून घेतलं नाही, प्रबोध केला, ह्या मूर्त्या बघितल्या आणि वाचनातनं लक्षात आलं, बसायला लागलो, सक्सेस झालो. मला वाटलं की हा ह्याच्यासाठी हा विषय आहे. मग समाधी म्हणजे काय? सक्सेस झालो, अजून कुठं डुप्लिकेटपणा केला नाही, सरळ आणि सत्य सांगून माझं कार्य व्यवस्थित करतो, त्याचं कर्म त्याच्याबरोबर, मी काहीच करू शकत संपला विषय. तुम्हाला रस्त्याला लावल्यानंतर तुम्ही रस्त्यात जा, रस्त्याने चालायचंय का गटरात पडायचंय ते तुम्ही ठरवा, तुमचं कर्म ठरवा.
मग प्रबोध कशासाठी? मरताना आधी जाते वाचा, मग जातो जीव, त्यासाठी. आणि ह्या प्रबोधाच्या चिंतनामध्ये माऊली समाधीस्थ झाले. भावे विनदेव समाधी हरीची, चांगलं ध्यानात ठेवा.
नकळे समसुख.
पहिला भाव तयार झाला, तुम्हाला आता कळलं त्याचे धर्म माझे नाही, द्याचे कर्म माझे नाही, ज्याच्यामुळे द्याचं कार्य चालले ते वस्तू मी.
हां.
तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा, देव आहे देव आहे हृदय मंदिरी.
शोध.
त्याला हाक मारायचं साधन मिळलं, वाहू देतोय. विदेश तिथे जाताय तुम्ही, जितकं बसताय तेवढं बसा. एक वेळ वाचन नाही झालं तरी चालेल, पण ध्यानाला बसा आणि सवय लावून घ्या. माझं चालू आहे का बंद आहे? बोलायचं, चालायचं, सगळं करायचंय, काही सोडायचं नाही, धरायचं नाही. कर्म भोगून काढाय आलंय, भोगून जायचंय. फक्त करायचंय काय? लक्ष लावून राहा. कामधंदा सोडायचा आहे,
नाही.
संपला विषय. गाडी डोळे झाकून चालवू शकता, सोपा विषय. ध्यान ठेवायचं, वेळ मिळेल थोडासा बैठक टाकायची. जितकं बसताय तेवढं बसा. सगळ्यांचा ऐका, काना वाट ठेवा, ध्यानावर राहा. अखंड चिंतन विठोबाचे. त्याचे अगोदर म्हटले अनेक दुसरे मज नाही आता, नेमेल्या चित्तापासून या पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी जागृती.
नेमल्या चित्तापासून पांडुरंगी ध्यान. पांडुरंग जागृती स्वप्नी पांडुरंग.
हे का सांगितलं? हे का सांगितलं? मरताना जाती वाचा, मग जातोय जीव, म्हणून त्याच्यासाठी ही यंत्रणा आहे. वाचा गेल्यावर राम म्हणता येईल का? म्हणून पुढचा विषय हा आहे. अखंड चिंतन स्वादवादी का?
नाही.
रात्रंदिवस झोपलं जेवत असला, काही करत असला, त्यासाठी पुढचा विषय. आणि आकडा त्यांनी म्हणला 21,600 वेळा. तुमचं वाचन आहे. मग 21,600 वेळा आम्ही का म्हणायचं?
नाही.
अहो जन्मल्यापासून चालूच आहे, फक्त रस्ता मिळाला नाही म्हणून मार्ग दावली गेली होती,
हा. नाही. दया.
तो आपला रस्ता मिळाला. आता फक्त कीर्तन प्रवचन ही दवणी आहे, त्यालाच माहिती नाही काय ऐकताय त्याचं.
त्या महात्म्याला म्हटलं, बाबा भावे बिन देव न कळे निसंदेह म्हणजे काय? ऐकून घ्यायचं मोरे निघायचं. कशाला आपण कोणाला नावं ठेवायची नाही, कोणाचा अपमान करायचा नाही.
नाव ठेवायचं नाही.
मी तो हा विचार विवेकी शोधावा गोविंदा माधवा याच ध्येय.
तो शोधावा माधवा याच.
आलं लक्षात? लहानपण देगा देवा मुंगी साखरे सारावा. पक्क ध्यानात ठेवायचं. तुम्हाला काय मला काय, त्याचं कर्म वेगळे, आपलं कर्म वेगळे, आपल्याला मिळाले, आपण एवढाच विचार करायचा, माझं चालू आहे का बंद पडलंय.
बस.
काम सोडायचं नाही, धंदा सोडायचा नाही, गिरण चालू ठेवायची डोक्यात. नको तो विचार डोक्यात आणतोय आपण, ते जे आपलं हे चालू ठेवायचं. ते काय किती विचार करून फायदा काय, उगाचच गबाळ येते जर त्यात अडकून बसतोय.
तसंच होतं ते बसलं ना ते दुसरंच गबाळ डोक्यात येतं.
येत ना येणार, यालाच कर्म घेती झोले म्हटलंय. कशाला म्हटलंय? यासाठी म्हटलंय. ते पळवणार तुम्हाला, तुमची कसोटी घेणार, ते
हा, दुसरंच कुठले काय दिसते माणसांचं.
येणार. मग आपण बी जिद्द धरायची, ये तुझी संबंध नाही, माझं चालू आहे का बंद आहे. ते येणार म्हणजे तुम्हाला बोलवतंय ते, यालाच म्हटलंय कर्म घेती झोल.
हो, नाम सुद्धा बोलावते तर असं आपण जागृत ह्यात लक्षात येते, त्याच ह्यात बसलं की नामच आठवत नाही.
बोलावणार तो
मग आता पहिल्या आता झालंय फरक बसल्या.
नाही. आता एक लक्षात ठेवायचं, दिवसभर कामधंदा करत जरी असलो फक्त डोळे झाकायचे नाहीत, आपलं बंद करून द्यायचं नाही. लक्षात आलं? फक्त ध्यानाला बसतानाच म्हणायचं नाही, इतर टायमालाही चालू.
हा, सारखंच
अखंड चिंतन म्हणजे हे आपली शेताची मशागत आहे, मग पेरायचं आहे, ही ओळख, मग साठवायचं आहे.
विठ्ठल.
ओळखीला हरी, मग साठवीला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैची.
दुःख कायचे
पाठ झाले, कळलं काय म्हणजे काय, अर्थाविन पोती,
वाचून ते
एवढं ध्यानात ठेवायचं. मागे झालेला विचार करायचा नाही. आता थेट चालायचं. माझं चालू आहे का बंद आहे, कामधंदा सोडायचा आहे का, फक्त डोक्यात चालू ठेवायचं, बोलायचं, सगळं करायचं. मग पुढचा विषय आहे तो नंतर कळत, त्याची फोड मी लगेच करणार नाही.
चालेल.
का करणार नाही? करून उपयोग होणार नाही, तोटा तुमचा होईल.
बरोबर.
बरोबर.
आता तुम्हाला जे सांगितले तिथं बसता किती तेवढं बसा. कोण काय म्हणते ऐकून घ्यायचं, मौन धरायचं, मोरे निघायचं. आतापर्यंत सगळं लय ऐकलं, कळलं होतं का काय, मग आता असं का होतंय?
आणि आता आपल्यातलं कुठेही कार्यक्रम चालू असला ऐकायच्या भानगडीतच पडायचं नाही, डोळे झाकून बसायला बघायचं. आयुष्य गेलं ऐकण्यात वाचण्यात, कळलं काय? नुसते 12 घाट्यात वाचले आत्तापर्यंत आपण, शब्दाच्या आत जाता नाही आलं. नक्की तू कोण आहे, मी कोण, करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर.
निवृत्तीचा.
काय लक्षात आलं तुमच्यावर? निवृत्ती नंतर कोणी, त्याच्यानंतर
ज्ञान आहे. सोपान.
सोपान
त्याच्यानंतर
मुक्ताई.
मुक्ताई.
कळलं का तुम्हाला? ही नावं तरी कळली का तुम्हाला? अशी काय?
निवृत्ती. वृत्ती.
मग पहिली निवृत्ती आणि ज्ञानावर आरूढ झाला, सोपं झालं तुमच्या कर्माला, मुक्तीच्या वाट्याने बाहेर पडायचे. अखंड चिंतन विठोबाचे, गडबड करायचे नाही, शांत स्थिर राहा. एक वेळ वाचन नाही झालं तरी चालेल, पण ह्याला गाळ पडायचं नाही. शेताची मशागत जेवढी चांगली तेवढं पीक जोमात. तुम्ही ढोपराढोपरी केली, पीक तसंच येणार, एवढं ध्यानात ठेवा. सगळ्यांचं ऐका, मौन धरा, ध्यानावर राहा, कामधंदा सोडायचा नाही, कुठं जायचं नाही. लय कीर्तन ऐकली, लय प्रवचन ऐकली, हरिपाठ केला, हरीच कळला नाही, हरीकडे पाठच राहील. बरोबर आहे का चुकीचं आहे? एवढंच ध्यानात ठेवा. काय जा कार्यक्रमाला कुणाचे असेल फक्त ऐकून घ्या, निघून या. काही कोणाला बोलायचं नाही, कोणाला आडवं लावायचं नाही, कोणाला चांगलंही म्हणायचं नाही आणि वाईटही म्हणायचं नाही. ज्ञानदेवा मौन धरवणे श्रीहरी, तेवढं डोक्यात ठेवायचं.
जपमाळ जपे सदा.
कोणी मोठं नाही, कोणी लहान नाही. अखंड चिंतन विठोबाचे. विठ्ठल कळाला का? वी म्हणजे विश्व ब्रह्मांड, ठ म्हणजे ठळक ज्ञान, ल म्हणजे लय पावन. त्यावेळेला विठ्ठल कळालं. लक्षात येणार नाही लगे की नावं अशी का? पहिली निवृत्ती, मग ज्ञान, मग सोपान म्हणजे सोपन, मग मुक्ती. पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती निघाला भक्तीपंथी जगात देत.
घेऊन आपल्या हाती रेगाला जगाले.
मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, तो हरी प्रत्यक्ष डोळा दिसतो.
लावून डोळा दिसे.
म्हणजे काय? मग हरी डोळ्याला दिसतो का? तो कसा आहे ते नंतर कळत तुम्हाला, आता नाही, मी फोन करत नाही.
निर्गुण झाला.
आता किती बसता येईल एवढे बसा. रोज झालं तर काय फरक पडेल तुम्हाला? पैसा रोज पाहिजे, हे सगळं मला भरपूर पाहिजे, हे तोट्याचं काम हो द्या ना, किती व्हायचं ते. गाठ पडू नका. कुठल्या तरी जन्मातली पुण्य आहे, आपली भेट झालेली आहे, रस्ता मिळालेला आहे. जेवढे काही गावात तुमचे लोक असतील, जमता आलं तर 8 दिवसात एकत्र जमा, नाही जमलं घरात बसा, गाठ पडू नका, पण बैठक सोडू नका. आता जेवढा वेळ वाचनाला घालवताय तेवढा वेळ ध्यानाला बसा. आतापर्यंत वाचून वाचून काय कळलं होतं? फक्त 12 खड्यात म्हणत होतो, त्याच्यापेक्षा काय तेवढं ध्यानात ठेवा. आणि त्याच्याही पुढं हा रस्ता मिळालाय, कुणाच्याही वाट्याला नाही, तो आपल्याला मिळाला. बाबांनी आम्हाला अनुग्रहाला बसून घेतलं, प्रबोधाला नाही. वाचनातून लक्षात आल्या, माऊलीचे फोटो बघितले, हे फोटो बघितले, हे दोन्ही स्टेप का तिसरी का नाही, मग ह्या स्टेपला असं होतं, हे काय आहे? बसायला लागलो, सक्सेस झाली, सुरुवात केली प्रबोधाला बसायला मी संप्रदायामध्ये. पण मी लपून आहे, मी लांब डौलापासून लांब आहे, मी प्रसिद्धीपासून लांब आहे. कुणाला कीर्ती मडच माझं नाही.
हो.
कीर्ती कुणाला, मान कुणाला? आणि इकडे रोज म्हणायचं नको नको मान नको अभिमान सोडी मी तो पण संपला विषय.
मी तो पण तोची सुखी.
लय फिरवे बाबा. आता गाडी सुटली त्यामुळे पळता येत नाही.
बरोबर.
आता माझा 80 चालू आहे. किती? 45चा जन्म आहे माझा, 1 ते 45.
80 झालं.
पण हा रस्ता मिळाला, मी नुसतं वाचत नाही बसलो. मग हे असंच का दाखवलं, हे असेच का दाखवले? जशी माऊली दाखवली तसेच नाथ महाराज दाखवले, तसेच शंकर दाखवले, आणि गौतम बुद्ध एकच स्टेप दाखवली, महावीर एकच स्टेप दाखवली. लोक खालवायला लागले. सुरुवात प्रबोधाला बसायला संप्रदायामध्ये आपण केली.
मी बसवायला लागलो, कुचकुच झाली सुरू सगळीकडे, कारण बाबांनी बऱ्याच लोकांना कामाला लावलं. लोक म्हणजे की बाबांनी बसून घेतलं, पण लोकांना तर असं होतंय. अधिकाऱ्याच्या घरातले मागच्या दारानं माझ्याकडे येत भाऊ, पण मी डामडोल कधी मिरवला नाही. मी अडावून राहिलोय. मला लय अक्कल आली, कधी दाखवलं नाही. मी कुणाचा अवमान केला नाही आणि इमानदारीने राहिले, प्रामाणिक राहिले. मला लय अक्कल आली, मी लय कोणतरी मोठा मड माझं नाही, ज्यांच्यामुळं मड आहे ते मी.
हं.
पण लोक मड्यावरच येतात आणि ती जाते बाजूला.
बरोबर.
हं.
याला शास्त्रांना लिहून ठेवले, कलियुगामुळे झाली धर्माची वाट.
हे वाढले. हां.
धर्म म्हणजे काय? स्वस्वरूपी राहणे हाच धर्म.
हाच धर्म. हां.
पण माझं स्वरूपच मला माहिती नाही अजून. आहे मी कोण करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर.
निवृत्ती.
निवृत्ती म्हणजे काय? जाणीवच्या पलीकडे जाणं म्हणजे निवृत्त. आणि मग ज्ञानोबा, आणि मग तुमच्या जीवनात सोपं, मग मुक्तीच्या वाटेने बाहेर पडणार. नाव तरी लक्षात आले का?
हं.
अजून कुणाच्या एकनाथ कुणाला कळलं? तू का राम कुणाला कळलं?
हं.
नामदेव कुणाला कळलं? एकनाथ कुणाला कळलं? हे सगळे कर्जून येत. अरे बहुत केले पाठांतरण, उर्म राहिले दूर, अनंत वाचाळ बरळ ती बरळ. नक्की काय? सगळं म्हणतोय बिकतोय, टकोऱ्यात प्रकाश पडत नाही. हा, हे चौघ भावंडे कळली का? निवृत्ती मग ज्ञान, मग सोपं, मग मुक्ती. याला चौथा पुरुषार्थ म्हणले. अरे बोला, लय वेळ झाला. सगळ्याच ऐकून घ्यायचं, मौन धरायचं, येडं व्हायचं. तू मोठा भाऊ, मला काय कळलंच नाही.
बरोबर.
मग इथं टाळ्या वाजून म्हणायचं का लहानपण देगा देवा, मी तर लय उड्या मारायला पाहिजे.
नाही.
मग
हो ना.
थोडं समजून घ्यायचंय. म्हणून महिला धडाधड अंगावर येते.
अजून आता काका किती दिवस आहेत वीरला?
कोण यात आहे बरेच दिवस हे काम चाललंय ना, हे आहे.
तुम्ही? हां, मग येऊ आम्ही परत.
पण या अगोदर फोन करा मला.
फोन करणार की माऊलींकडून तुम्हाला कॉन्टॅक्ट होईल.
हां, माऊली सांगेल तुम्हाला.
सांगते सांगते, माऊलीनेच सांगितलं आम्हाला आहेत काका वीरला.
हां, हे तर आता हे काम चाललंय ना इथं, हे शेती गाड्याचं काम चाललंय.
<laughs> हां.
आता हे वाटण्या झाल्या तर आमच्या वाटेला हे माडरानं आले. मग म्हणलं आपण करून घेऊ. मग ते काम चाललंय, पण झाड पडतंय तिथं, कुठे काय चाललंय कुठे काय, हे लय उकारले बिकारले सगळीकडं सपाटी, आम्हाला असं उतारा आलाय असा ते घेते आपला <laughs> जसं जमल तसं करून घेते. आम्ही कुणाला काय बोललो मग मला हेच का तेच.